एकोणीस नोव्हेंबर दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी याच नाशिकमध्ये एक शिवसेनेचं भव्य दिव्य असं शिबिर झालं होतं आणि न भूतो न भविष्यती अशा प्रकारची एक सभा झाली होती. आणि त्या सभेनं एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपाचं सरकार आणलं. ती निर्णायक सभा झाली, ते निर्णायक शिबिर झालं. आज त्याच भाजपानं शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे आणि शिवसेनेपासून दूर जाऊन त्यांचं जे स्वप्न आहे की शिवसेनेला सोडून, म्हणजे उद्धव साहेबांना सोडून आमचं फक्त सरकार आणायचंय त्यांच्या पक्षाचं, त्यांचं स्वप्न आजचं हे शिवसेनेचं शिबिर आणि ही सभा धुळीस मिळवेल आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करणारी अशी ही सभा आणि हे अधिवेशन ठरेल.
सर, अ, Uddhav Thackeray आज म्हणाले की राम राज्य आणायचं आहे, त्या संदर्भात त्यांनी आज भाषण सुद्धा केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिली. खरं तर रामाने Uddhav Thackeray यांना सुबुद्धी द्यायला पाहिजे, कारण लग्न एकासोबत आणि संसार एकासोबत अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
असं आहे, एकनाथ शिंदे काय बोलतात हे तुम्ही पत्रकारांनी त्यांना प्रतिप्रश्न विचारत नाहीत. ज्या वेळेला तिकडे ते गेले होते त्यावेळेला त्यांनी अजित पवारांना दोष दिला, त्यांनी राष्ट्रवादीला दोष दिला, त्यांनी नवाब मलिकांना दोष दिला. आज एकनाथ शिंदे कोणाकोणाबरोबर आहेत? अजित पवारांबरोबर आहेत, नवाब मलिकांबरोबर आहेत. अजित पवारांनी ह्यांची हिंदुत्वाची भूमिका स्वीकारली का? नाही ना स्वीकारलेली. नवाब मलिकांना यांनी देशद्रोही ठरवलं. आणि म्हणून एकनाथ शिंदे काय बोलतात ह्याला आता काही किंमत राहिलेली नाही. ते जे जे बोलले ते सगळे शब्द त्यांच्या तोंडामध्ये पुन्हा त्यांना घ्यावे लागले. धन्यवाद.